मुस्लिमांनी वंचित बहुजन आघाडीसोबत या एन आर सी कायदा रद्द करू प्रकाश आंबेडकर सभेला संबोधित करताना म्हणाले नांदगाव येथील जाहीर सभेत काँग्रेस भाजपवर हल्ला बोल मुस्लिमांनी लोकसभेत काँग्रेसला भरभरून मते दिली मात्र एन आर सी कायदा रद्द केला नाही फक्त मतांसाठी उपयोग करून घेतात मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जातो कायदा रद्द करायचा असेल तर निलेश ईश्वकर्मा यांना निवडून द्या काँग्रेसच्या चमच्यांपासून सावध राहा असा खणखणीत इशारा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नांदगाव खंडेश्वर येथील जाहीर सभेत केला जाहीरनाम्यामध्ये एनआरसी ला हा मुसलमानाने मला त्या ठिकाणी दाखवावा मी मुसलमानाने एवढंच सांगेन या ठिकाणी येणारी परिस्थिती अजून भयानक होणार भारतीय जनता पक्ष आहे त्यांचा बटेंगे तो कटेंगे म्हणजे एका दृष्टीने ते असताना हिंदू समाजाला सांगतात की तुम्ही जर दुबकला तर मुसलमान तुम्हाला कापल्याशिवाय राहणार <laughs> भारतीय जनता पक्ष कापतय कोणाला तर भारतीय जनता पक्ष ओबीसी ला कापतय हे असताना लक्षात पंधरा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि पंधरा दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये असं म्हटण्यात आलं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्या म्हणजे ग्रामपंचायतीच्या घ्या तिच्या घ्या नगरपालिकेच्या घ्या महानगरपालिकेच्या घ्या पण त्या निवडणुका घेत असताना त्याच्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला राहणार नाही ओबीसीच्या आरक्षणाच्या बिना या निवडणुका होती सरकार केंद्रामध्ये कोणाचं आहे भाजप राज्यामध्ये कोणाचं आहे राज्या मग ओबीसीला कापत कोण <Challappropriate लाग webpage> माझं ओबीसीला आव्हान आहे की निलेश विश्वकर्मांना उभं केलेलं आहे त्याचं एकमेव कारण सांगतो आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये मान्य करून तिथे ठराव मंजूर करतील ओबीसी ओबीसीची जनगणनेची आकडेवारी माहीत नसल्यामुळे शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण थांबवण्यात येत आहे त्यांची आकडेवारी कळली की बघ त्या ठिकाणी आपण करणार आहोत मिली भगत कोणाचा या ठराव पाडण्याचं भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस दोघं मिळून हे करणार आहे ते आपण लक्षात घ्या अडबळ इथले धंदेरा तिथल्या माळ्याने लोहार आहे कुंभार आहे सुतार आहे वंजारी आहे सतरा अठरा पकड जातीतला ओबीसीतला आहे त्याला माझं आव्हान आहे शिक्षणातलं आरक्षण पाहिजे का नोकरीतलं आरक्षण पाहिजे का पाहिजे का पाहिजे तर विश्वकर्माच्या गॅस सिलेंडर शिवाय दुसरं सिंबॉल आपल्याला दिसता कामाने इथे याच जिल्ह्यामधला एक जज आहे सुप्रीम कोर्टामधला बापाने सत्ताचा चळवळ संपवली पोरगा आता तुम्हाला संपवायला निघालय काय निर्णय दिला त्यांनी काय निर्णय दिला त्याने त्यांनी असं म्हटलं की वर्गी वर्गीकरण झालं पाहिजे आणि वर्गीकरणाबरोबर क्रिमी लेअर सुद्धा झाला पाहिजे त्या क्रिमी लेअरची व्याख्या सुद्धा त्या जजमेंट मध्ये करण्यात आलेली की एक कुटुंब जे कुटुंब आहे त्या कुटुंबातला एका व्यक्तीने त्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते अख्खं कुटुंब क्रिमी मध्ये येत कुटुंब मध्ये येत आणि आपल्याला माहित आहे की एकदा का क्रिमी लेअर झाला की आरक्षण लागू होत नाही अशी परिस्थिती आहे म्हणजे काय केलं ह्याने तुमच्या गांडीवर मास्टर किक दिली आणि वर्ग आहे एस सी चा अधिकारी वर्ग आहे मला तो म्हणतोय प्रकाशराव तुम्ही आमच्या प्रमोशनच्या संदर्भात सुद्धा बोलतो अरे बोलतो राजा पण मला एक सांग त्या क्रिमी लेअरच्या व्याख्यामध्ये तू येतोस की नाही सरकारी नोकरीवरती बसलेला आहेस म्हणजे तुझ्या कुटुंबाने लाभ घेतला म्हणजे तुझ्या कुटुंबाला आरक्षणाच्या हजार रुपये काढा या इलेक्शन साठी वीस वीस हजार रुपये काढा तुमच्या घरातली सगळी मतं ब्यालीस पाहिजे पण त्याच्याच बरोबर या मतदारसंघामध्ये नव्वद हजार मतं कशी मिळतील याच गणित तुम्ही असताना या ठिकाणी मांडलं पाहिजे हे आत्ताच सरकार एकनाथ शिंदेच सरकार आहे त्याने एका रिटायर्ड जज पटना हायकोर्टातली कमिटी दिली हे जजमेंट कसं लागू करा म्हणून सांगा म्हणजे क्रिमीयर लागलं की आरक्षणाच्या यादी तुम्ही बाद झाला तशी परिस्थिती आहे मान्य आहे का तुम्हाला आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या कुटुंबातलं मत तर आपण मिळवलंच पाहिजे पण त्याच्याच बरोबर आजूबाजूची पाच मतं आपण मिळवली पाहिजेत हे लक्षात घ्या मग आपण नव्वद हजारावरती जातो हे लक्षात घ्या हा क्रिमी लेअरचा लढा लड़ा हा आता असणारा सभासल घेऊन लढत चालणार नाही हा क्रिमी लेअरचा लढा लढायचा असेल तर विधानसभेतूनच लढू शकतो हे आपण असणार लक्षात घ्या काय लागत काय लागत काय लागत आमदार असल्याशिवाय हा लढा होऊ शकणार नाही हे लक्षात घ्या उद्याच्या निवडणुकीच्या नंतर पंचवीस चाळीस आपले आपल्याशिवाय सरकार होत नाही एवढं लक्षात घ्या आपल्याशिवाय सरकार होत नाही आणि ज्याला कोणाला सरकार करायचं आहे ज्याला कोणाला आपल्याला सरकार करायचं आहे त्याला आपल्याकडे यावं लागेल आल्यानंतर त्याला आपण सांगू की हा सुप्रीम कोर्टाचा रद्दाचा ठराव विधानसभेमध्ये मांडणार असेल तर आम्ही तुझ्याबरोबर आहोत सरकार तू कर आम्हाला आमचे अधिकार साबूत राहील आता आमदारांची गरज आहे आणि म्हणून मग अशी म्हणा पण पर... शेजाऱ्या बो, या पाजाऱ्याची सुद्धा मतं ही आपल्या उमेदवाराला मिळाली पाहिजेत याची आखणी आपण असताना त्या ठिकाणी केली पाहिजे ते लक्षात घ्या हे आपल्याकडे हे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रत्येक जण ह्या सभेला उभा आहे प्रत्येक जण जो सभेला उभा आहे त्यांनी स्वतःला काय समजलं पाहिजे त्यांनी स्वतःला काय समजलं पाहिजे उमेदवार म्हणून समजलं पाहिजे आणि पंचायतीच्या वेळेस निवडणुका लढतो एक एक मत खेचून आणतो त्याच पद्धतीने आपण या निवडणुकीमध्ये एक एक मत जे पक्षाला पडणार आहे ते आपण खेचून आणलं पाहिजे आणि निवडून आणलं मुसलमानांना मी सांगतो वक्तव्य केलं होतं याची आपल्याला जाणीव तिच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून असणार अनेक जण आणि अनेक संघटना कोर्टात गेले मोर्चे काढले आंदोलन केलं सगळं केलं पण काँग्रेस पक्षाने ते आंदोलन केलं का तर नाही केलं मी आज या मुस्लिम समाजाला विचार उठल्या बसल्या आपण असा रल्लाचं नाव प्रेक्षिताचं नाव घेत आणि आज याच मोहम्मद पैगंबराला उलट सुलट बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला नाही संविधानाने दिलेला नाही पण इथल्या सरकार कळवतंय हे आपण असायला लक्षात काँग्रेस पार्टी भूमिका घेत नसल्यामुळे तिथे असणार इतरांचं बळ वाढतं हे लक्षात वंचित बहुजन आघाडीने काय केलं निपूर शर्मा सारख्या महिलाने ज्यावेळेस मोहम्मद पैगंबराबद्दल मोर्चेस काढले नाही आंदोलन केली नाही तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये कपिल पाटील ज्यांना निवडून आणलं होतं त्याच्या एक त्या बिल सादर केला की उद्या कोणीही मोहम्मद पैगंबर असेल किंवा इथला कुठला तरी देव देवता असतील त्यांच्या विरोधात आवाज काढला त्यांच्या विरोधात बोलले तर सात वर्षाची सदा त्याला झाली हे बिल विधानसभेमध्ये पडलेलं आहे राष्ट्रवादी आल्यानं विचारतोय हे बिल विधान परिषदेमध्ये पडलेलं आहे त्याचा कायदा का नाही केला मागच्या लोकसभेमध्ये मुसलमानाने भरभरून मतं दिली भरभरून मतं दिली तुम्हाला असताना सत्तेवरती आज्ञापर्यंत त्यांनी मजल मारली आणि आज काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मोहम्मद पैगंबराच्या बिलाच्या संदर्भात एक उल्लेखही नाही हे आपण असणार लक्षात मी मुस्लिम मानवाना विचारतो अल्लाच मोहम्मद पैगंबरांचं जी तोही होते अपशब्द वापरल्या भाग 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 जातात त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी म्हणते की कायदा झाला पाहिजे आणि जो कोणी वापरेल त्याला सदा सजा झाली पाहिजे मी आज मुसलमानांना विचारतो की हा कायदा झाला पाहिजे की न झाला पाहिजे मी मुसलमानांना विचारतो हा कायदा झाला पाहिजे की न झाला पाहिजे आणि मुसलमानांना वाटत असेल की हा कायदा झाला पाहिजे तर दिलेश विश्वकांत उद्याच्या असणाऱ्या विधानसभेमध्ये हा कायदा केल्याशिवाय राहणार नाही हे आपण असा लक्षात घ्या विचारतो की एक मत अल्लाच्या नावाने देय देत का देतय तुम्ही एक प्रश्न लातूरला विचारला तसा सोशल मीडियावरती मोलवीन चिटी है मोलबीन चाह काजी संदर्भ बोलू अरे मुसलमान भाइयों और बहनों में आपसे कहना चाह रहा हूं ये कांग्रेस की जो तट्टू है कांग्रेस के जो चमचे हैं इनसे सतर्क रहिए ये खुद करना नहीं कुछ चाहते ये खुद कुछ करना नहीं चाहते लेकिन दूसरों को भी करना नहीं देना चाहते। मी आज इथल्या असणाऱ्या काँग्रेसवाल्यांना विचारतो तुम्ही म्हणा ना की उद्याच्या विधानसभेमध्ये मोहम्मद पैगंबरांचे जे बिल आहे त्याला आम्ही मतदान करू त्याला आम्ही पाठिंबा देऊ साहेब म्हणा ना मुसलमानांना माझं आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडी शिवाय हे बिल कोणी विधानसभेमध्ये मांडू शकणार नाही आणि ते कायद्यामध्ये रूपांतर करू शकणार नाही आणि म्हणून जाता जाता मुसलमानांना एवढंच आव्हान करतोय औरंगजेबच्या मजरवरती चादर टाकून इथल्या सगळ्या धर्मांध संघटनांना आम्ही आव्हान दिलं सगळ्या धर्मांध संघटनांना आव्हान दिलं अरे आम्ही औरंगजेबच्या मजरवरती चादर चढून आणलोय गाडीत दम असेल तर आमच्यावरती केस करून दाखवा दाखवाई महाराज असतील औरंगजेब असतील या मातीतच जन्म तो ह्या मातीचेच आहे त्यांच्या लढाय स्वतःच्या झाल्या असतील ते वेगळे हिम्मत झाली नाही आणि मुसलमान भायो जो दंगे की जो बुनियाद बन गई थी दंगों की जो परिस्थिती बन गई थी उसको दो मिनिट में खत्म करने वाली यही वंचित भोजन है इस ध्यान में र अगर उच्च बहुजन अगाड़ी के साथ अगर जुड़ जाते हो तो आपकी हिफाजत है और कार्यकर्ता आपकी हिफाजत करेगा और इसलिए मैं तुम्हारा ऐलान करता हूं कि नीलेष विश्वकर्मा की निशानी नीलेष विश्वकर्मा की निशानी नीलेष विश्वकर्मा की निशानी नीलेष विश्वकर्मा की निशानी गैस सिलेंडर के सामने का बटन दबाकर पैगंबर के बिल की शुरुआत हम लोग करेंगे यही उम्मीद से मैं बदला लेता हूं जय भीम नमस्कार मेड अब आगे बढ़ा